नमस्कार. 4-5 दिवसापूर्वीच इचलकरंजी महानगरपालिकेच्या आरक्षण सोडत झाली, पण ती आरक्षण सोडतीचे काही तांत्रिक कारण सांगून आज एका न्यूज पेपरला इचलकरंजीच्या आयुक्त पल्लवी पाटील मॅडम यांनी एक नोटीस जाहीर केली की हे आरक्षण सोडत परत आपण घेतोय काही ठराविक वर्गामधली, तर ती आरक्षण सोडत 17 तारखेला होणार आहे. तर त्या आरक्षण सोडतीबद्दल आपण आज आपल्या बरोबर अभिजित पटवा सर आहेत, त्यांच्याकडून जाणून घेणार आहे की ही आरक्षण सोडतीमध्ये तांत्रिक बिघाड आला, काय प्रॉब्लेम झाले आणि ह्याचं पुढे काय होऊ शकतं. सर नमस्कार.
नमस्कार. 11 नोव्हेंबर रोजी इचलकरंजी महानगरपालिकेची पहिल्या निवडणुकीची आरक्षण सोडत ही नारायणराव बाबासाहेब घोरपडे नाट्यगृहामध्ये पार पडली. आरक्षण सोडत ज्यावेळेला काढतो त्यावेळेला एक 15 दिवसाच्या पूर्वी राज्य निवडणूक आयोगानं एक परिपत्रक जाहीर केलं होतं आणि त्यानुसार आरक्षण सोडत कशी काढावी याच्या मार्गदर्शक सूचनांचा समावेश त्या परिपत्रकामध्ये होता. असे असताना सुद्धा आपल्या इचलकरंजी शहरातील नागरिकांचा मागास प्रवर्ग ओबीसी महिला या ची आरक्षण सोडत काढत असताना त्यासाठी एकूण जे जागेचं सूत्र आहे ते 27% असं सूत्र आहे. तर 27%तल्या 50% जागा म्हणजे आपल्या 27 आपल्या जागा आहेत 65, म्हणजे 27 भागिले 65 गुणिले 27 भागिले 100 गुणिले 65 अशा प्रकारे 17 जागा या 17.55 येत होतं, तर ते अपूर्णांक असल्याने ते दुर्लक्षित करावं, म्हणजे 17 जागा कराव्या आणि त्यातील 50% जागा या नागरिकांच्या मागास प्रवर्ग महिला या वर्गासाठी आरक्षित कराव्या अशा प्रकारचा तो शासन आदेश होता. म्हणजे त्यात जी प्रक्रिया दिली होती त्याप्रमाणे होती आणि त्या 17 पैकी 50% म्हणजे 8.5 येतं, पण त्या 50% मात्र तो पूर्णांक करून घ्यावा, म्हणजे 9 करून घ्यावा. 9 लाखाची सोडत काढावी आणि ती चक्रानुक्रमे काढावी. म्हणजे जर 50% आरक्षण महिलाला असेल अ आणि ब मध्ये, तर अ आणि ब हे आरक्षण ज्या प्रभागात ओबीसी आहे त्या प्रभागात ते निघणं गरजेचं होतं. तर असं असताना सुद्धा केवळ 13 पैकी 10 प्रभागामध्ये ते आरक्षण काढलं गेलं आणि त्यातल्या फक्त एक प्रभाग म्हणजे प्रभाग क्रमांक 16 सोडून बाकी सर्व प्रभागामध्ये ते आरक्षण अ म्हणजे जे काय असेल 2 3 4 5 अ याप्रमाणे काढलं गेलं. तर ब या आरक्षणाचा विचार त्यामध्ये झाला नाही आणि चक्रानुक्रमे आरक्षण झालं नाही. आणि हा गोषवारा ज्या वेळेला प्रोसिडिंग याचं करायची तरतूद आहे त्याचप्रमाणे आपण कुठल्या कुठल्या जागासाठी आरक्षण काढणार आहे हे तिथे उपस्थित नागरिकांना वाटण्याचे सुद्धा नियम त्या याच्यामध्ये दिलेला आहे. तर ह्या पद्धतीचं कुठलंही काम झालं नाही. फक्त स्टेजवर बसून आयुक्त मॅडमने आणि संबंधित अधिकाऱ्यांनी ते दाखवायचं काम केलं की आम्ही ह्या या जागासाठी आरक्षण काढतोय, पण त्यांनी ते खाली लोकांना हातात पेपर द्यायला पाहिजे होता की ह्या जागेसाठी हे आरक्षण आहे, ह्या जागेसाठी हे आरक्षण आहे. त्या चक्रानुक्रमे ती व्यवस्था करायला पाहिजे होती. तर ते नागरिकांच्या पण त्याच वेळेला लक्षात आलं असतं. आणि एवढे मोठी महानगरपालिका आपली आहे, आपली महानगरपालिका होऊन जवळपास 3 वर्ष होतोय आणि आता जे आलेले अधिकारी आहेत त्यांना खरोखरच या महापालिकेचा अनुभव आहे काय किंवा या निवडणूक प्रक्रियेचा अनुभव आहे काय, अशा प्रकारचा प्रश्न मनामध्ये उपस्थित होतोय. या आयुक्तपदी बसण्यासाठी पल्लवी पाटील यांनी जे राजकीय दबाव आणून ज्याप्रमाणे राजकीय वशिला लावून जे काम केलं होतं ते सर्वश्रुतच आहे. एकाच महापालिकेत एकाच दिवशी 2 आयुक्त खुर्चीवर बसल्याचं सुद्धा इचलकरंजीकरांनी पाहिलंय. आणि त्याच राजहट्टामुळे परत तत्कालीन आयुक्त दिवटे साहेबांची बदली, त्यांची गच्छंती करून त्यांचा प्रशासक पदाचा कारभार काढून घेऊन फक्त त्यांना त्यानंतर परत आयुक्त मॅडमची इथे नियुक्ती करून परत त्यांच्याकडे अधिकार देण्यात आले. हे सगळं नाट्य पाहिलेलं आहे. तर ह्या राजहट्टामुळे या पहिल्या निवडणूक ची आरक्षण सोडत ही आहे ही पूर्णपणे सदोष झाली. तांत्रिकदृष्ट्या हे सदोष झाल्यानं निवडणूक आयोगानं ज्यावेळेला ह्या महापालिकेनं प्रोसिडिंग पाठवलं त्या प्रोसिडिंगला निवडणूक आयोगानं त्यामध्ये त्या त्रुटी समोर आल्या गंभीर आणि त्यांनी त्या पद्धतीचे पत्र आपल्या महापालिकेला पाठवलं. आणि घाई गडबडीत पल्लवी पाटील मॅडम यांनी काल तात्काळ त्यांनी आरक्षण सोडत परत करण्यासाठी एका वर्तमानपत्राला जाहिरात दिली आणि त्यानंतर हा प्रकार सर्व माध्यमांच्या आणि सर्व नागरिकांच्या लक्षात आला. तर ही आरक्षण सोडत परत झाल्यामुळं ज्या ज्या लोकांनी त्या दिवशी इच्छुक होते किंवा ज्यांच्या मनासारखे प्रभाग पडले होते त्या लोकांचा परत हिरमोड झालेला आहे. त्याचप्रमाणे जी एक निवडणुकीची जी प्रोसेस होती तीच पूर्णपणे सदोष झाली, सुरुवातच सदोष प्रोसेसने झालेली आहे. त्यामुळे इथून पुढे जर निवडणुकीची प्रक्रिया पारदर्शकपणे होणार का आणि अनुभवी अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली किंवा वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली ही आरक्षण सोडत व्हावी आणि ही जी झालेली चूक आहे ह्याबद्दल जबाबदार कोण आणि ह्याच्याबद्दल शासकीय ह्याच्यामध्ये त्यांना काय कारवाई त्यांच्यावर होणार हा सुद्धा एक मोठा प्रश्न आहे. कारण की ही मोठी गंभीर चूक आहे आणि अशा पद्धतीचे अनुभव नसलेले अधिकारी जर इथे यायला लागले आणि अशा प्रकारे चुकीच्या पद्धतीनं निवडणुकीसारख्या प्रकाराचे जर अवमूल्यन होत असेल तर हे इचलकरंजी शहराच्या दृष्टिकोनातून खूपच दुर्दैवाची आणि नामुष्कीची बाब आहे. धन्यवाद.
आता मला सांगा, तुमच्या अनुभवानुसार ह्याच्या अगोदर असं कधी झालेलं
नाही? मला तर जोपर्यंत 3 ते 4 निवडणुकांचा मी माहिती घेतलेली आहे तोपर्यंत असा प्रकार कधी झालेला नाही आहे.
आता हे जे आरक्षण सोडत उद्या होईल 17 तारखेला, त्याच्यामध्ये काही भागामध्ये आता महिलांचं आरक्षण ऑलरेडी पडलंय, काही ठिकाणी पुरुषांचं पडलेलं आहे. पण ह्याच्यामध्ये जर चेंज झालं तर तिथल्या गटांमध्ये किंवा तिथले जे काही उमेदवार आहेत त्यांच्यामध्ये याचा नाराजीचा सूर उमटेल?
नक्की याचा सूर उमटेल, कारण की बऱ्याच लोकांनी मोर्चेबांधणी चालू केलेली आहे. आज तुम्ही जर बघितलं असेल तर महाविकास आघाडीच्या लोकांनी 135 फॉर्म त्यांच्याकडे जवळपास आलेले आहेत. म्हणजे मुलाखती असतील किंवा त्या त्या प्रभागाप्रमाणे त्यांनी ते निश्चित करून, आता समजा जो माग महिलांना आरक्षित आहे तर तिथल्या महिलांच्या मुलाखती त्यांनी घेतल्या, मग हे सगळी प्रोसेस त्यांना परत करावी लागेल. त्याच पद्धतीनं हे फक्त अनुसूचित जाती जमातीचं जे 6 ठिकाणचं आरक्षण होतं ते सोडून बाकी सगळ्या आरक्षणावर याचा फरक पडणार आहे. कारण की जिथे महिला होत्या ते पलटून तुम्हाला चक्रानुक्रमे परत ते बदलावं लागणार आहे. म्हणजे फक्त तीच 8 प्रभागाची सोडत किंवा 9 प्रभागाची जी सोडत आहे त्यातल्या 5 जागा काढायच्या होत्या, ते न केल्यामुळे बाकी बऱ्यापैकी ह्याच्या जागांच्यावर याचा परिणाम होणार आहे. आणि सगळी गणित परत ही दुसऱ्या वेगळ्या पद्धतीने जाऊन परत नवीन समीकरण यानुसार होणार आहे आणि ही थोडीशी चुकीचीच बाब घडली असं माझं मत आहे.
ओके, धन्यवाद सर.